नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शिरोली पुलाची येथे स्मशानभूमीत अघोरी कृत्यांचा थैमान, गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली पुलाची तालुका हातकणंगले येथील स्मशानभूमीत रात्रीच्या वेळी तंत्र मंत्र, अघोरी आणि संशयास्पद प्रकार सुरू असल्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार किशोर लोहार नावाचा एक भामटा लुटारू मांत्रिक या ठिकाणी मध्यरात्रीच्या सुमारास काही विधी करत असल्याचे अनेकदा दिसून आले आहे. या घटनांमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलं असून नागरिकांनी पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित भामट्याला अटक करून कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी रात्रीच्या वेळी विचित्र आवाज, अगरबत्तीचा वास तसेच प्रेतांजवळ तांत्रिक साहित्य आढळून येत आहे. यामुळे स्मशानभूमी परिसरात कोणीही रात्री जाण्याचे धाडस करत नाही. शिरोली पोलिसांनी तात्काळ चौकशी करून गावकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
सागरदा.
ಅವ್ರಿಗೊಂದು ಲೈನ್ ಮೇಲೆ ತಗೋಲೇನು ಸರ್?
ನೀವು ನೋಡ್ರಿ, ಯಾರು ತೊಗೊಳ್ಳಿ.
ಅವ್ರು ತೋತೀನಿ ತಡ್ರಿ ಸರ್.
हां, मग ते अनेक लाईनला घेतात म्हणे सरला. 2 मिनटं. ಇಲ್ಲ, लिंबू ನೋಡ್ರಿ, लिंबू.
ಹಾಂ ಸರ್.
बघितला का?
हां, बघितलं की.
ಅವ್ರು ಲೈನ್ ಮೇಲೆ ತೋತೀನಿ ತಡ್ರಿ.
एक मिनिट, 5 मिनिट, 2 मिनटं थांबा.
ते दाखवायला तुम्ही. तुमचं चालू द्या, त्याला सांगून सांगून आपल्याला.
हां, ಅವ್ರ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಇದೆ, ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾರಂತೆ.
आदेश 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 बटू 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 भैरव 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 साधना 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 आदेश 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 आदेश. नाव किशोर, नाव सागर, नाव रमेश, नाव अभिजित, नाव फिरोज, नाव शौकत, नाव
तिकडे जा, तिकडे जा. तिकडे जा रे बाबा.
ಸರ್ ನೋಡಿ, ಕಣ್ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇದೆಯಾ?
आदेश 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 आदेश.
ಈಗ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇದೆ, ಅವ್ನ್ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ. ಲೈನ್ ಮೇಲೆ ಇದಾರೆ ನೋಡ್ರಿ.
ಅವ್ನು ತಗೊಂಬ್ಲ ಫೋನ್ ಹಂಗೆ ಲೈನ್ಗೆ. ಹಾಂ, ತಗೊಳ್ಳಿ. ಅದೇ ಲೈವ್ ವಿಡಿಯೋ ಕಾಲ್ ಕೂಡ.
रमेशदा, लॉजलाच काम करायचं काय?
ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ.
लॉजला व्हिडिओ द्यायचा.
ಸರ್, ಲಾಡ್ಜ್ನಲ್ಲಿ ಮಾಡಬೇಕಲ್ಲ?
ಹಾಂ ಸರ್.
ಲಾಡ್ಜ್ನಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು.
ಹೌದು ಸರ್.
ಹಾಂ, ಆಯಿತು, ಓಕೆ.
ಹಾ, ಹೌದು.
ಓಕೆ.
Lodge, lodge.
ಓ, ಲಾಡ್ಜ್.
ಯಾವ್ದಾರ ರೂಮ್ನಾಗ ನೋಡು.
हे लिंबू आहे, हे लिंबू आहे. हां, झाला तर आत्ता व्हिडिओ द्यायचा, नाही तर उद्या सकाळी व्हिडिओ करून पाठवायचा. 11च्या आत व्हिडिओ करून पाठवायचा. आदेश घातला आहे, आमंत्रण दिले, आपण काम लावलेले म्हणतं आमंत्रण दिलेलं आहे. ते लिंबू फक्त बाजूला व्यवस्थित ठेवायचा, काम करून त्याची द्यायचे. दोनच डेमो. किती? दोनच. ह्याच्या समोर एक आपण ट्रायला व्हिडिओ आणि दोन ह्याच्या समोर. हां, आदेश.
Hirkani न्यूजकरिता राकेश पुजारी, शिरोली पुलाची.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.